आता थेट जाऊयात japan मध्ये. japan मध्ये ओसाका वर्ल्ड business expo 2025 पार पडतोय. यावेळी india maharashtra pavilion चं उद्घाटन झालंय. उद्योगमंत्री uday samant यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. जगभरातील उद्योजकांनी महाराष्ट्रामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करावी यासाठी महाराष्ट्राचं उद्योग विभागाचं शिष्टमंडळ हे japan मध्ये दाखल झालंय. दरम्यान उद्योगमंत्री uday samant यांच्याशी याबाबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी vedant dev यांनी.
japan च्या ओसाका शहरामध्ये ABP Majhaची टीम आहे आणि आज याच business expo 2025 मध्ये maharashtra पॅव्हिलियनचं उद्घाटन उद्योगमंत्री uday samant यांच्या हस्ते झालं आणि स्वतः uday samant आपल्याशी या सगळ्या पॅव्हिलियन संदर्भात चर्चा करण्यासाठी आहेत.
महाराष्ट्राची पूर्ण माहिती ही जगभराला मिळावी यासाठी या पॅव्हिलियनमध्ये काही गोष्टी आपण केलेल्या आहेत. त्या जर मॅडम आपण बघत असू तर ते इथल्या भाषेमध्ये त्यांना सांगतात की maharashtra pavilion कसं आहे, इंडिया पॅव्हिलियन कसं आहे, आणि त्याच्यातनं खरी आपली या पॅव्हिलियनची सुरुवात होते. आपण जर आपल्या पॅव्हिलियनमध्ये सुरुवातीपासून बघितलं तर हे तुम्हाला माहिती आहे काय आहे ते.
kolhapuri.
ही kolhapuri आहे. ही kolhapuri म्हणजे ज्याच्यावरनं वाद निर्माण झाला होता त्याचं प्रेझेंट, त्याची शोकेस आपण ह्या पॅव्हिलियनमध्ये एवढ्यासाठीच करतोय, कारण याला देखील मार्केट मिळालं पाहिजे, याला देखील मार्केट जगभरामध्ये उपलब्ध झालं पाहिजे. आज हे सगळे पैठणीचे काही प्रकार लावलेले आहेत, हे बचत गटानं निर्माण केलेलं आहे, हे पैठणीची पर्स आहे. त्याच्यामुळं नुसत्या मोठ्या उद्योजकांना पुढे नेण्याचा प्रयत्न maharashtra पॅव्हिलियनमध्ये केलेला नाही, तर सर्वसामान्य उद्योजक जो आहे, जो MSME म्हणून काम करतो, त्याला देखील प्रेझेंट करता आलं पाहिजे, तो देखील जागतिक पद्धतीवर पुढे गेला पाहिजे, ही भावना ठेवून आपण हे सगळे शोकेस केलेलं आहे.
maharashtra pavilion पुढील 15 दिवस या ठिकाणी आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करणार आहे. Vedant Neb, ABP Majha, Osaka, Japan.